तीन चार नंतर आता थोडं ऊन येईल एकदा आणि नंतर काय म्हणून पावसाला सुरुवात होणार आहे तिकायला म्हणजे भोकर सिल्लोड तिकायला भागामध्ये आणि त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे आज त्याच्यानंतर जळगाव संभाजीनगर कड पडणार आहे बुलढाणा कड पडणार आहे घाटाच्या खाली पडणार आहे इकड अकोल्याकडे पडणार आहे वाशिम कड हिंगोलीकडे त्याच्यानंतर अमरावती यवतमाळ हिंगोली नांदेड परभणी जिल्ह्यात देखील काही भागात पडणार आहे त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे संभाजीनगर जिल्ह्यात पडणार आहे नगर जिल्ह्यात देखील आणि नाशिककडे खूपच आहे म्हणजे आज काय होणार आहे बऱ्याच भागात पाऊस सुरू होणार आहे जेणे पेने केलेले दिवजान भेटणार आहे तर... पण उद्याच्याला मात्र याची व्याप्ती वाढत जाणार आहे म्हणजे थोडं आणखीन वाढत जाणार आहे मग ते पाऊस काय होणार मग राज्यातल्या ना बऱ्याच सगळ्याच जिल्ह्यात जाणार आहे मग सुरुवात करतो तुम्हाला लातूर जिल्हा बीड जिल्हा धारोशूर जिल्हा सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर त्याच्यानंतर नगर जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार जालना परभणी हिंगोली बुलढाणा अमरावती हो तस अकोला वाशिम नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा सगळीकडे मग जास्त प्रमाणात प्रत्येक जिल्ह्यात मग बऱ्याच भागावर पडल्यास म्हणजे जेणे पेरलंय का त्याला जीवदान ठरणार आहे की हो बरोबर तसं जर काही भागात शेताचे जे आता माल आहे छोटे छोटे ते सुकायला पण लागलेले म्हणजे जे कोरडो शेती ज्यांच्या त्यांच्या भागामध्ये जिथे सुकायले त्यांना पाऊस पडणार आहे त्यांना पैशाचा पाऊस राहणार आहे सर्वप्रथम तुमच्या जा सुरुवात करू बरं बरोबर जालना जिल्ह्यात दुपारी दुपारच्या नंतर तीन चारच्या नंतर आता थोडं ऊन येईल एकदा आणि नंतर काय म्हणून पावसाला सुरुवात होणार आहे टिकायला म्हणजे भोकर सिल्लोड टिकायला भागामध्ये आणि त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे आज त्याच्यानंतर जळगाव संभाजीनगर कड पडणार आहे बुलढाणा जिल्ह्याकड पडणार आहे घाटाच्या खाली पडणार आहे इकडं अकोल्याकडे पडणार आहे वाशिमकडे हिंगोलीकडं त्याच्यानंतर अमरावती यवतमाळ हिंगोली नांदेड परभणी जिल्ह्यात देखील काही भागात पडणार आहे त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे आ... संभाजीनगर जिल्ह्यात पडणार आहे नगर जिल्ह्यात देखील आणि नाशिककडे खूपच आहे म्हणजे आज काय होणार आहे बऱ्याच भागात पाऊस सुरू होणार आहे जेणे पेरे केलेले दिवदान भेटणार आहे तर... पण उद्याच्या मात्र याची व्याप्ती वाढत जाणार आहे म्हणजे थोडं आणखीन वाढत जाणार आहे मग ते पाऊस काय होणार मग राज्यातल्या ना बऱ्याच सगळ्याच जिल्ह्यात जाणार आहे मग सुरुवात करतो तुम्हाला लातूर जिल्हा बीड जिल्हा धारोशूर जिल्हा सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर त्याच्यानंतर नगर जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार जालना परभणी हिंगोली बुलढाणा अमरावती हो तस अकोला वाशिम नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा म्हणजे सगळीकडे जास्त प्रमाणात प्रत्येक जिल्ह्यात मग बऱ्याच भागावर पडल्यास दिसत म्हणजे जेणे पेरलंय का त्याला जीवदान ठरणार आहे पाऊस. हो बरोबर तसं जर काही भागात शेताचे जे आता माल आहे छोटे छोटे ते सुकायला पण लागलेले म्हणजे जे कोरडो शेती ज्यांच्या त्यांच्या भागामध्ये जिंचे सुकायले त्यांना पाऊस पडणार आहे त्यांना पैशाचा पाऊस राहणार आहे सर्वप्रथम करू जालना जिल्हा जालना जिल्ह्यात दुपारी दुपारच्या नंतर तीन चारच्या नंतर आता थोडं ऊन येईल एकदा आणि नंतर काय म्हणून पावसाला पाँगन सुरुवात होणार आहे टिकायला म्हणजे भोकर सिल्लोड टिकायला भागामध्ये आणि त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे आज त्याच्यानंतर जळगाव संभाजीनगर कड पडणार आहे बुलढाणा जिल्ह्याकड पडणार आहे घाटाच्या खाली पडणार आहे इकडं अकोल्याकडे पडणार आहे हिंगोली कड त्याच्यानंतर अमरावती यवतमाळ हिंगोली नांदेड परभणी जिल्ह्यात देखील पर काही भागात पडणार आहे त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे संभाजीनगर जिल्ह्यात पडणार आहे नगर जिल्ह्यात देखील आणि नाशिक नाशिककडे खूपच आहे म्हणजे आज काय होणार आहे बऱ्याच भागात पाऊस सुरू होणार आहे जेणे पेरी केलेलं दिवसांच्या ना मात्र याची व्याप्ती वाढत जाणार आहे म्हणजे थोडा आणखीन वाढत जाणार आहे मग ते पाऊस काय होणार मग राज्यातल्या ना बऱ्याच सगळ्याच जिल्ह्यात जाणार आहे मग सुरुवात करतो तुम्हाला लातूर जिल्हा बीड जिल्हा जिल्हा सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर त्याच्यानंतर नगर जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार जालना परभणी सिंगोली बुलढाणा अमरावती हो तस अकोला वाशिम नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा म्हणजे सगळीकडे जास्त प्रमाणात प्रत्येक जिल्ह्यात मग बऱ्याच भागावर पडल्यास दिसत म्हणजे जे पेरलंय का त्याला जीवदान ठरणार आहे की हो बरोबर तसं जर काही भागात शेताचे जे आता माल आहे छोटे छोटे ते सुकायला पण लागलेले म्हणजे जे कोरडो शेती ज्यांच्या त्यांच्या भागामध्ये जिंचे सुकायला त्यांना पाऊस पडणार आहे त्यांना पैशाचा पाऊस राहणार आहे सर्वप्रथम तुमच्या जालना पासूनच सुरुवात करू बरं आज जालना जिल्ह्यात दुपारी दुपारच्या नंतर तीन चारच्या नंतर आता थोडं ऊन येईल एकदा आणि नंतर काय म्हणून पावसाला सुरुवात होणार आहे तिकायला म्हणजे भोकर शिल्लो तिकायला भागामध्ये आणि त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे आज त्याच्यानंतर जळगाव संभाजीनगर कड पडणार आहे बुलढाणा जिल्ह्याकडं पडणार आहे घाटाच्या खाली पडणार आहे इकडं अकोल्याकडं पडणार आहे वाशिमकडे हिंगोलीकडं त्याच्यानंतर अमरावती यवतमाळ हिंगोली नांदेड परभणी जिल्ह्यात देखील काही भागात पडणार आहे त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे संभाजीनगर जिल्ह्यात पडणार आहे नगर जिल्ह्यात देखील आणि नाशिक खूप खूपच म्हणजे आज काय होणार आहे बऱ्याच भागात पाऊस सुरू होणार आहे जे न पेरे केलेले दिवदान भेटणार आहे तर... पण उद्याच्या व्याप्ती वाढत जाणार आहे म्हणजे थोडा आणखीन वाढत जाणार आहे मग ते पाऊस काय होणार मग राज्यातल्या ना बऱ्याच सगळ्या जिल्ह्यात जाणार आहे मग सुरुवात करतो तुम्हाला लातूर जिल्हा बीड जिल्हा धारोशिव जिल्हा सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर त्याच्यानंतर नगर जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार जालना परभणी हिंगोली बुलढाणा अमरावती हो तस अकोला वाशिम नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा म्हणजे सगळीकडे जास्त प्रमाणात प्रत्येक जिल्ह्यात मग बऱ्याच भागावर पडल्यास दिसत म्हणजे जे पेरलंय का त्याला जीवदान ठरणार आहे की हो तसं जर काही भागात शेताचे जे आता माल आहे छोटे छोटे ते सुकायला पण लागलेले म्हणजे जे करोडो शेती ज्यांच्या त्यांच्या भागामध्ये जिंचे सुकायला त्यांना पाऊस पडणार आहे त्यांना पैशाचा पाऊस राहणार आहे सर्वप्रथम तुमच्या जा सुरुवात करू बर बरोबर जालना जिल्ह्यात दुपारी दुपारच्या नंतर तीन चारच्या नंतर आता थोडं ऊन येईल एकदा आणि नंतर काय म्हणून पावसाला सुरुवात होणार आहे तिकायला म्हणजे भोकर सिल्लोड तिकायला भागामध्ये आणि त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे आज त्याच्यानंतर जळगाव संभाजीनगर कड पडणार आहे बुलढाणा जिल्ह्याकडं पडणार आहे घाटाच्या खाली पडणार आहे इकडं अकोल्याकडं पडणार आहे वाशिमकडे हिंगोलीकडे त्याच्यानंतर अमरावती यवतमाळ हिंगोली नांदेड परभणी जिल्ह्यात देखील काही भागात पडणार आहे त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे संभाजीनगर जिल्ह्यात पडणार आहे नगर जिल्ह्यात देखील आणि नाशिककडे तर खूपच म्हणजे आज काय होणार आहे बऱ्याच भागात पाऊस सुरू होणार आहे जेणे पेने केलेलं जीवदान भेटणार आहे तर... पण उद्याच्याला मात्र याची व्याप्ती वाढत जाणार आहे म्हणजे थोडा आणखीन वाढत जाणार आहे मग ते पाऊस काय होणार मग राज्यातल्या ना बऱ्याच सगळ्या जिल्ह्यात जाणार आहे मग सुरुवात करतो तुम्हाला लातूर जिल्हा बीड जिल्हा धारोशिव जिल्हा सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर त्याच्यानंतर नगर जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार जालना परभणी हिंगोली बुलढाणा अमरावती हो तस अकोला वाशिम नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा म्हणजे जास्त प्रमाणात प्रत्येक जिल्ह्यात मग बऱ्याच भागावर पडल्यास दिसत म्हणजे जे पेरलंय का त्याला जीवदान ठरणार आहे तसं जर काही भागात शेताचे जे आता माल आहे छोटे छोटे ते सुकायला पण लागलेले म्हणजे जे करोडो शेती त्यांच्या भागामध्ये ज्यांचे सुकाल त्यांना पाऊस पडणार आहे त्यांना पैशाचा पाऊस राहणार आहे सर्वप्रथम सर्वप्रथमच सुरुवात करू बर बरोबर जालना जिल्ह्यात दुपारी दुपारच्या नंतर तीन चारच्या नंतर आता थोडं ऊन येईल एकदा आणि नंतर काय म्हण पावसाला सुरुवात होणार आहे टिकायला म्हणजे भोकर सिल्लोड टिकायला भागामध्ये आणि त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे आज त्याच्यानंतर जळगाव संभाजीनगर कड पडणार आहे बुलढाणा जिल्ह्याकडं पडणार आहे घाटाच्या खाली पडणार आहे इकडं अकोल्याकडं पडणार आहे वाशिमकडं हिंगोलीकडे त्याच्यानंतर अमरावती यवतमाळ हिंगोली नांदेड परभणी जिल्ह्यात देखील काही भागात पडणार आहे त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे संभाजीनगर जिल्ह्यात पडणार आहे नगर जिल्ह्यात देखील आणि नाशिककडे तर खूपच म्हणजे आज काय होणार आहे बऱ्याच भागात पाऊस सुरू होणार आहे जेणे पेरी केलेले दिवदान भेटणार आहे पण उद्याच्या व्याप्ती वाढत जाणार आहे म्हणजे थोडा आणखीन वाढत जाणार आहे मग ते पाऊस काय होणार मग राज्यातल्या ना बऱ्याच सगळ्याच जिल्ह्यात जाणार आहे मग सुरुवात करतो तुम्हाला लातूर जिल्हा बीड जिल्हा जिल्हा सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर त्याच्यानंतर नगर जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार जालना परभणी हिंगोली बुलढाणा अमरावती हो अकोला वाशिम नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा म्हणजे सगळीकडे मग जास्त प्रमाणात प्रत्येक जिल्ह्यात मग बऱ्याच भागावर पडल्यास दिसत म्हणजे जेणे पेरलंय का त्याला जीवदान ठरणार आहे की हो बरोबर तसं जर काही भागात शेताचे जे आता माल आहे छोटे छोटे ते सुकायला पण लागलेले म्हणजे जे करोडो शेती ज्यांच्या समस्यांच्या भागामध्ये ज्यांचे सुकाले त्यांना पाऊस पडणार आहे त्यांना पैशाचा पाऊस राहणार आहे सर्वप्रथम सुरुवात करू बर बरोबर जालना जिल्ह्यात दुपारी दुपारच्या नंतर तीन च्या नंतर आता थोडं ऊन येईल एकदा आणि नंतर काय म्हण पावसाला सुरुवात होणार आहे टिकायला म्हणजे भोकर सिल्लोड टिकायला भागामध्ये आणि त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे आज त्याच्यानंतर जळगाव संभाजीनगर कड पडणार आहे बुलढाणा कड पडणार आहे घाटाच्या खाली पडणार आहे इकडं अकोल्याकडे पडणार आहे वाशिमकडे हिंगोलीकडे त्याच्यानंतर अमरावती यवतमाळ हिंगोली नांदेड परभणी जिल्ह्यात देखील काही भागात पडणार आहे त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे संभाजीनगर जिल्ह्यात पडणार आहे नगर जिल्ह्यात देखील आणि नाशिककडे खूपच म्हणजे आज काय होणार आहे बऱ्याच भागात पाऊस सुरू होणार आहे जेणे पेरी केलेलं दिवदान भेटणार आहे तर... पण उद्याच्याला मात्र याची व्याप्ती वाढत जाणार आहे म्हणजे थोडं आणखीन वाढत जाणार आहे मग ते पाऊस काय होणार मग राज्यातल्या ना बऱ्याच सगळ्या जिल्ह्यात जाणार आहे मग सुरुवात करतो तुम्हाला लातूर जिल्हा बीड जिल्हा धारोशिव जिल्हा सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर त्याच्यानंतर नगर जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार जालना परभणी हिंगोली बुलढाणा अमरावती हो अकोला वाशिम नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा म्हणजे सगळीकडे जास्त प्रमाणात प्रत्येक जिल्ह्यात मग बऱ्याच भागावर पडल्या दिसत म्हणजे जे पेरलंय का त्याला जीवदान ठरणार आहे की हो बरोबर तसं जर काही भागात शेतात जे आता माल आहे छोटे छोटे ते सुकायला पण लागलेले म्हणजे जे कोरडो शेती ज्यांच्या त्यांच्या भागामध्ये ज्यांचे सुकाल त्यांना पाऊस पडणार आहे त्यांना पैशाचा पाऊस राहणार आहे सर्वप्रथम करू बर बरोबर जालना जिल्ह्यात दुपारी दुपारच्या नंतर तीन चारच्या नंतर आता थोडं ऊन येईल एकदा आणि नंतर काय म्हणून पावसाला सुरुवात होणार आहे टिकायला म्हणजे भोकर सिल्लोड टिकायला भागामध्ये आणि त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे आज त्याच्यानंतर जळगाव संभाजीनगर कड पडणार आहे बुलढाणा कड पडणार आहे घाटाच्या खाली पडणार आहे इकडं अकोल्याकडे पडणार आहे वाशिमकड हिंगोलीकडे त्याच्यानंतर अमरावती यवतमाळ हिंगोली नांदेड परभणी जिल्ह्यात देखील काही भागात पडणार आहे त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे संभाजीनगर जिल्ह्यात पडणार आहे नगर जिल्ह्यात देखील आणि नाशिकला तर खूपच म्हणजे आज काय होणार आहे बऱ्याच भागात पाऊस सुरू होणार आहे जेणे पेने केलेले जीवदान भेटणार आहे तर... पण उद्याच्याला मात्र याची व्याप्ती वाढत जाणार आहे म्हणजे थोडा आणखीन वाढत जाणार आहे मग ते पाऊस काय होणार मग राज्यातल्या ना बऱ्याच सगळ्या जिल्ह्यात जाणार आहे मग सुरुवात करतो तुम्हाला लातूर जिल्हा बीड जिल्हा धारोशिव जिल्हा सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर त्याच्यानंतर नगर जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार जालना परभणी हिंगोली बुलढाणा अमरावती हो अकोला वाशिम नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा म्हणजे सगळीकडे जास्त प्रमाणात प्रत्येक जिल्ह्यात मग बऱ्याच भागावर पडल्या दिसत म्हणजे जे पेरलंय का त्याला जीवदान ठरणार आहे तसं जर काही भागात शेताचे जे आता माल आहे छोटे छोटे ते सुकायला पण लागलेले म्हणजे जे करोडो शेती ज्यांच्या त्यांच्या भागामध्ये जिंचे सुकायले त्यांना पाऊस पडणार आहे त्यांना पैशाचा पाऊस राहणार आहे सर्वप्रथम सुरुवात करू बर बरोबर जालना जिल्ह्यात दुपारी दुपारच्या नंतर तीन चारच्या नंतर आता थोडं ऊन येईल एकदा आणि नंतर काय म्हणून पावसाला सुरुवात होणार आहे टिकायला म्हणजे भोकर सिल्लोड टिकायला भागामध्ये आणि त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे आज ته یانتر د دل...